हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आज आहे नागपंचमी, म्हणजे कालच होती नागपंचमी आणि त्याचा व्हिडिओ मी आज करते. काल काय मला टाईमच नाही भेटला, तर त्याच्यामुळे म्हटलं की आता मी व्हिडिओ पोस्ट करते. तर आज पण काही काम होतं, त्याच्यामुळं मला काय पोस्ट लवकर करायला आलं नाही किंवा एडिट करायला पण जमलं नाही. आत्ताशी एडिट करायला घेतला आहे आणि मग म्हटलं की नागपंचमी गेल्यानंतर काय उपयोग ना, तर आत्ता मी करते. तर आज ना थोडंसं मला कसं तरी फील होत होतं, म्हणजे उठूच नव्हतं वाटत. माझ्या सगळ्या मैत्रिणी सकाळीच पोळ्या करतात, गावाकडं पण सकाळीच पोळ्या करतात. आणि माझं असं आहे की मला आत्ताशी म्हणजे उठू नव्हतं वाटत, त्याच्यामुळं मी आराम केला आणि 4-4:30ला उठले आणि म्हटलं आता स्वयंपाक करावा, कारण सणासुदी कधीतरीच आपण पोळ्या वगैरे करत असतो आणि ते पण आपण असं जर नाही करायच्या म्हटल्यानंतर मुलांना पण काय कळणार आहे की आपण काय करतोय किंवा सण वगैरे काय असतो, नागपंचमी काय असते. तर दरवेळेस मी मेहंदी वगैरे लावते, पण ह्यावेळेस मेहंदी पण नाही लावली, त्याचं कारण मी सांगते पुढे तुम्हाला. तर आताच 4:30 वाजता उठले, आराम केला भरपूर, म्हटलं आता बास, आता डाळ टाकली. तर डाळ दरवेळेस मी 1 किलो वगैरे टाकत असते पोळ्यांची, तर आज फक्त अर्धा किलो टाकली. आणि आता त्याचा फेस वगैरे असतो तर तो काढून टाकते, डाळ वगैरे शिजून घेईन आणि पटकन आता स्वयंपाकाला म्हटलं लागावं. तोपर्यंत एकीकडं मी कांदा वगैरे भाजायला घेतलेला आहे. मग त्यानंतर पुरण वगैरे केलं, येळवणी भरपूर निघलेलं आहे, पुरण वगैरे केलं. त्यानंतर एकीकडं मसाला भाजत होते, तो पण भाजला वगैरे छान. त्यानंतर आमटीला आता फोडणी देते. तर पहिल्यांदा मी तसंच करते, पुरण वगैरे झालं की मी लगेच आमटीला फोडणी करून घेते. त्यानंतर आमटी कळेपर्यंत पीठ वगैरे काय मळायचं असेल ते आणि पुरण वाटायचं ते करते. तोपर्यंत अगोदर सगळ्यात आधी भात वगैरे टाकते मी, त्यानंतर मग माझं हळूहळू हळूहळू जे आहे ते रुटीन चालू होतं. तर आमटी पण खूप छान झाली होती माहिती आहे, हिरव्या वाटणाची आमटी झाली होती आणि खूप छान झाली होती. माझ्या मिस्टरांना खूप आवडली ती आमटी आणि टेस्टी पण झाली होती. तर सगळा स्वयंपाक कसा झाला ते नंतर तुम्हाला सांगतीलच कसा झाला स्वयंपाक वगैरे. तर आत्ता सध्यासाठी मी तर आमटी कढायला ठेवलेली आहे आणि नंतर मी इथं पुरण वाटायला घेतलेलं आहे, अजून पीठ वगैरे मळायचं आहे. तर आज दिवसभरात मी आराम केला, कारण मला थोडंसं बरं नव्हतं वाटत, अंग वगैरे दुखत होतं, त्याच्यामुळे काहीच करू नव्हतं वाटत. पण म्हटलं आता सणसुद्धा आहे तर मुलांना पण कळलं पाहिजे आणि कधीतरीच आपण पुरणपोळी वगैरे बनवतो, त्याच्यामुळे मग म्हटलं की आता उठा आणि करा. किती आराम केला तरी कोणी आपल्याला खायला आणून देणार आहे आयतं, बरोबर. तर किती दुखत असलं तरी करावंच लागतं. तर आई म्हटल्या होत्या की पाळा तुम्ही पण, कारण गावाकडं आमच्याकडे नाही करत, गावाकडं तवासुद्धा नाही ठेवत. आईंनी त्यांनी तर पिठलं भाकरी केलेली, ती पण काल केलेली, कारण आज तवा वगैरे पण ठेवायचा नाही. ज्या दिवशी हे असतं त्या दिवशी तवा पण नसतात ठेवत, ही आमच्याकडे प्रथा आहे. तर पुरण वगैरे वाटत होते मी बारीक बारीक करता करता काही काही कण जे आहेत ते बारीक होतच नव्हते. मी बघितलं तर मला शॉकच बसला अचानक.
नाही.
गुळ तू हे केलं ते.
हे बघा ना, हे गुळ तर असं आहे प्लॅस्टिकचं, हे असं आहे का? हो का?
दाखव.
हो का? पुरण बनवताना हे डाळ, ही म्हणजे डाळ आहे, हे प्लॅस्टिकचं म्हणलं हे बारीक का होईना म्हणून बघितलं तर हे प्लास्टिक. हो का? हेच होय ना?
नाही, प्लास्टिक नाही.
मग?
प्लास्टिकचं लगेच कळतं.
मग काय आहे? तर ते काही दाणे जे होते ते बारीकच नव्हते होते, एकदम असे ते हे व्हायचे, असे रबलासारखे असे दाबायचे. तर मला वाटलं प्लॅस्टिक वगैरे काय आहे का, पण नीट बघितलं तर ते होते ह्याचे दाणे, आपले गहू कसे असतात तर गव्हाचे दाणे होते, पण प्लॅस्टिकसारखेच वाटत ते मला. पण एकदम असं हे केल्यानंतर ते असं नाही वाटलं प्लॅस्टिक, कारण मी बघितलं होतं तर प्लॅस्टिक वगैरे काय नव्हतं. हे म्हणले गुळाचे, तू गुळ घालताना ते प्लॅस्टिक वगैरे पडलं असेल तर नाही, तसं काही नव्हतं झालं. तर ते गव्हाचे दाणे होते, ते शिजलेले जास्त व्यवस्थित शिजले नव्हते, त्याच्यामुळे ते तसं वाटत होतं मला. पण मी काही क्षणासाठी घाबरले, म्हणलं प्लास्टिक वगैरे कसं काय आलं काय माहिती याच्यामध्ये. त्यानंतर पुरण वगैरे मी वाटून घेतलं, नंतर पीठ वगैरे मळलं, त्यानंतर मग पीठ थोडंसं मुरू दिलं आणि त्याच्यानंतर मी भज्याची तयारी केली. भज्याचं पीठ बनवून घेतलं आणि ते मुरायला ठेवलं, कारण भज्याचं पीठ मुरल्यानंतर भजे खूप छान लागतात आणि मस्त होतात. तर आता इथं माझ्या चाललेल्या आहेत पोळ्या. पोळ्या पण मस्त होत होत्या एकदम, अशा एक पण पोळी अशी फाटत वगैरे नव्हती, एकदम छान असं हे होत होतं. तर 4:30ला मी स्वयंपाकाला लागलेली आणि माझं टार्गेट होतं 7 वाजेपर्यंत माझा स्वयंपाक झाला पाहिजे, कारण 7 वाजता पाणी वगैरे येतं आणि पाणी आलं की मग भांडे वगैरे असतात. तर किचनमध्ये भांडे जे होते ते मी घासले, कारण आज मला ना करूच नव्हतं वाटत, निवांत आराम केला होता. आणि तुम्ही म्हणाल की ताई साडी का नाही घातली, कारण आज सणसुद्धा आहे, साडी घालायला पाहिजे होती. तर तुम्हाला सांगतेच काय, मला मूडच नव्हता करायचा, पण म्हटलं की साडी नेसायचा पण नव्हता आणि कशाचंच नव्हता, नाही तर दरवेळेस मी साडी घालते किंवा मेहंदी वगैरे काढत असते, पण मेहंदी पण नाही काढली मी. तर इथं माझी पोळी वगैरे म्हणलं छान फुगती, म्हटलं छान फुगती तर आपण त्याचा व्हिडिओ काढावा. तर पोळीचा व्हिडिओ काढायला गेले तर पाठीमागून पोळी हेच झाली, म्हणजे जेव्हा मी काढायला जाते व्हिडिओ तेव्हा ती पोळी फुगत तरी नाही ना तर मग कच्ची तरी राहते, असं काहीतरी होते. म्हणून मी दुसरी पोळी बघितली, म्हणलं आता हा नको व्हिडिओ, आता दुसरा काढा. दुसरी पोळी थोडीशी करपली, कारण थोडंसं ते तवा जरा गरम वाटत होता म्हणून दुसरी पोळी करपली, राहिलं ते पण झालं. त्यानंतर तिसरी पोळी घेतली, म्हणलं आता हा तिसऱ्या पोळीचा व्हिडिओ काढावा, तर तिसऱ्या पोळीचं काहीतरी वेगळंच काहीतरी झालं.
तिने मला सांगितलं आपल्या पोळ्या इथे झालेल्या आहेत रेडी.
पण फायनली पोळ्या आपल्या झाल्या, एक अर्धा किलोमध्ये 10-12 पोळ्या झाल्या.
त्यानंतर आता भजे चाललेले आहेत तळायचे.
तर त्यानंतर मी आता भजे तळायला घेतलेले आहेत. तोपर्यंत पाणी वगैरे आलं, भांडे वगैरे सगळे घासून घेतले, क्लीन केलं स्वच्छ.
घासायला भांडे बिंडे सगळे घासून झाले आणि आता वाजलेले आहेत 7:30. 7:30 वाजता स्वयंपाक रेडी टू ईट.
7:30 वाजलेले आहेत आणि 7:30 वाजता मी सगळा स्वयंपाक झाला माझा, म्हणजे पोळ्याबरोबर 7 वाजता माझ्या सगळ्या झाल्या. त्यानंतर 7ला पाणी वगैरे आलं आणि त्यानंतर मग भांडे वगैरे सगळे घासून घेतले आणि उरलेलं म्हणलं की भजे जे आहेत ते आपण नंतर करूया, स्वच्छ किचन वगैरे झाल्यानंतर, आणि मग गरमागरमच ते छान लागतात जेवताना. तर आता दूध वगैरे तापलेलं आहे, तर थोडीशी गुळवणी वगैरे मी करणार आहे. दरवेळेस नाही करत, पण आता म्हटलं की करावी थोडीशी गुळवणी. तर पोळ्या हे एकदम अशा गोड झाल्या होत्या मस्त. आणि मस्त आज मम्मीने दिलेले कुरड्या वगैरे आहेत त्या तळणार आहेत, कारण गावावरून आल्यापासून पोळ्यांचा स्वयंपाक काय झाला नाही, त्याच्यामुळे कुरड्या तळायचा काय प्रश्नच नव्हता. तर आता तुम्हाला दाखवते मी कुरड्या तळून मम्मीने कशा कुरड्या बनवल्यात काय ते. एकदम अशी तेलात टाकली की मस्त अशी परदेशी फुगायची मस्त. तर बारीक गॅस होता त्याच्यामुळे काय ते व्यवस्थित येईना, पण छान अशा कुरड्या झाल्या होत्या, टेस्टी पण होत्या आणि छान पांढऱ्या शुभ्र झाल्या होत्या.
ताटं नाही दिदी हे.
तर हे भज्याच्या तेलामध्ये थोड्याशा पिवळट पिवळट अशा दिसतात कुरड्या, पण त्या छान झाल्या होत्या. तर आता माझा सगळा स्वयंपाक होत आलेला आहे फायनली. आणि कसं तरी म्हणजे एकदा कामाला लागले ना मी नॉन स्टॉप काम करत राहते, त्याच्यामुळे पटापट माझं काम होतं. 4:30ला लागलं स्वयंपाकाला, 6:30 7 वाजेपर्यंत पोळ्या वगैरे सगळं झालं, आमटी पोळी सगळं झालं, भांडे वगैरे सगळं घासलं आणि शेवटचं जे आहे ते तर आम्ही 7:30 7:45ला म्हटलं की आता जेवायला सुरू करावं. तर आजच्या दिवस मी माझं डाएट थोडंसं बाजूला ठेवणार आहे, कारण पोळ्या कधी कधीच मिळतात खायला आणि एक दिवस जर चिटिंग केली तर त्याचं काय नाही, कारण आपल्याला दुसऱ्या दिवशी परत वर्कआउट करून ते बाहेर काढायचं. तर अशा प्रकारे मी थाळी सजवलेली, पोळी, आमटी, भात, भजी, कुरडई असं सगळं छान असं ताटामध्ये ठेवलेलं आहे आणि मस्तपैकी ह्यांना ते ताट वाढून दिलेलं आहे.
आहे.
तर सगळं जेवायला बसलेलो आहेत आम्ही आणि ह्यांना विचारलं स्वयंपाक कसा झाला, तर म्हटले
चला, सगळेजण बसले. तो कसा झाला स्वयंपाक हो?
छान झालं.
आमटी?
आमटी पण छान.
Thank you. Vedant, दीदी,
चला आम्ही सगळेजण बसलोय जेवायला. तर आम्ही बसलेलो आहे जेवायला. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thank you for watching. Bye bye.